तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्त तुम्हाला सर्वांना विनम्र अभिवादन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आता स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी हे तर तुम्हाला मी सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी पुण्यतिथी निमित्त कुठल्या सेवा कराव्या त्याच्याबद्दलची माहिती आहे आणि एक तुम्हाला संकल्प करायचा आहे, एक तुम्हाला विनंती करायची आहे, नारळ खडी साखर महाराजांसमोर घेऊन विनंती करायची आहे. ते कुठलं, काय, कसं, कधी, केव्हा करायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम उद्या स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे सामूहिक स्वामी चरित्र सारामृताचे पारायण हे प्रत्येक केंद्रात असणार आहे. काही ठिकाणी मांडी आडीचा कार्यक्रम झाल्यानंतर म्हणजे जेवणाचा जो कार्यक्रम असतो तो झाल्यानंतर होणार आहे, तर काही ठिकाणी अगदी मांडी आडीच्या कार्यक्रमाच्या आधी होणार आहे. तुमच्या केंद्रात काय आहे ते तुम्ही पूर्वीच जाऊन बघा आणि आवर्जून त्या सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या. पण शक्यतो स्वामी चरित्र सारामृत हे मांडी आडीच्या कार्यक्रमाच्या आधीच होतं, म्हणजे सकाळीच तुम्हाला तिकडे जाऊन सेवा ही आपली रुजू करायची असते. आता ज्यांना हे करणं शक्य होत नाही अर्थात ते घरी स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण नक्कीच करू शकता. उद्या एका बैठकीत केलं गेलं तर अतिशय उत्तम, पण लहान बाळ आहेत, दुसरे काही प्रॉब्लेम्स आहेत तर दोन बैठकीत म्हणजे दोनदा करूनही तुम्ही पारायण पठण करू शकता. पण उद्या एक ते एकवीस अध्याय आवर्जून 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 तुम्हाला पठण करायचा आहे. हे झाल्यानंतर उद्या दिवसभरात तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. उद्या जास्तीत जास्त महाराजांचं नामस्मरण करा. महाराज आपल्या कर्मात आहे. महाराज तुम्हाला एक सांगू का, आपण आता समजा महाराजांना चाफा आवडतो तर मी महाराजांना चाफा देणार, पण खरं तर चाफा महाराजांचाच आहे. महाराजांनीच तर ही सृष्टी निर्माण केली आहे. चाफा महामहाराजांचाच आहे, जो आपण त्यांचाच त्यांना देतो. महाराजांना पुरणाचा नैवेद्य आवडतो म्हणून आपण भजी आवडतात, कांदे भजी आवडतात किंवा महाराजांना बेसनाचे लाडू आवडायचे ते आपण महाराजांना देतो. पण खरं तर हे महाराजांनीच निर्माण केलंय ना. ही जी सृष्टी महाराजांनी बनवली आहे मग त्याच्यामध्ये लाडू आले, फुलं आले, फळं आले, हे सगळं महाराजांनीच बनवलेलं आहे. मग आपण त्यातच त्यांना देतो, एवढंच ते विकत आणतो. आणि हा पैसा सुद्धा किंवा हे काही पैसा पण त्यांनीच दिलेला आहे. हे काही हा श्वास आपण घेतोय ते सुद्धा महाराजांचीच देण आहे. महाराजांना काय द्यावं आपण त्यांना हा मोठा प्रश्न आपल्याला असतो. आता हे जे काही देणार आहे आपण सोनं चांदी किंवा एखादं फळ फूल सगळं महाराजांचंच आहे. त्यांना भलेही ते आवडतं पण निर्माण तर त्यांनीच केलं ना, आपण थोडी केलंय. मग तुम्ही महाराजांना काय देऊ शकता, तर महाराजांना तुमचा वेळ हवा आहे. वेळ तुमचा आहे ना, जो आपण विविध कारणांसाठी खर्च करत असतो, तो वेळ खरा महाराजांना आपल्याकडून हवा असतो. महाराज बघत असतात की ज्यांच्या आयुष्यात थोडे संकट आलेले आहे, दुःख आलेले आहे, त्रास आलेले आहेत, तो माझ्यासाठी काय करतो. आपण सांसारिक व्यापात इतके गुंतून गेलो आहोत तुमच्यापासून माझ्यापर्यंत की कधीतरी संकट आलं ना किंवा गुरुवार आला की महाराज आठवतात, संकट आलं की महाराज आठवतात, प्रगट दिन आला की महाराज आठवतात, पुण्यतिथी आली की महाराज आठवतात, दत्त जयंती आली की महाराज आठवतात. एरवी कोण महाराज कोण मी मला माहिती नाही. अहो, आपण कधी नामस्मरण सुद्धा करत नाही. काही लोक असे आहे की ज्यांना रोजच नामस्मरण करणं सुद्धा शक्य होत नाही. मग अशा वेळेस संकट दुःख आले की फक्त आपल्याला महाराज आठवतात. हेच तर आपलं खरंच चुकतं. मग आपण इतके पारायण करतो, इतके पारायण करतो, इतके पारायण करतो आणि मग माझं काहीच काम होत नाही. मी काही सेवा करतो त्याचं फळच मला मिळत नाही. मला एक सांगा, मला जर थोडासा ताप आला किंवा मी आता ठणठणीत आहे तरी सुद्धा रोजचं जे रुटीन जे काही मला असणार आहे किंवा मला एखादा आजार असणार आहे तर मला त्याच्या रोजच्या रोज गोळ्या घ्यायला सांगितलं आहे, त्या जर मी घेतल्याच नाही, खूप असं भयंकर आजार आहे, त्याचा जर आजार पण वाढला आणि मग सलाईन लावली किंवा गोळ्या घेतल्या, मग सगळा लोड आपल्यावर येणार, आपल्या शरीरावर येणार. त्याच्यासाठी जे डॉक्टरांनी आपल्याला पथ्य दिले आहे ते जर मी रोजच्या रोज फॉलो केलं तर मला कधी आजारी नाही पडणार मी. आता एवढं तुम्हाला का सांगते आहे, हे सेवेच्या बाबतीत पण सेम आहे की आपण रोज नित्यसेवा करायची. उद्या सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तुम्ही केंद्रात मठात जाऊन नारळ खडी साखर ठेवू शकता. महाराजांना विनंती करायची असते. बघा, कुठल्याही सेवा आपण जेव्हा संकल्पयुक्त करत असतो तर ती सेवा करण्यासाठी आपण बांधील असतो, आपल्याला ती सेवा करावीच लागते की ही कितीही अडचण आली तरी सुद्धा हे तसंच आहे. जेव्हा तुम्ही महाराजांसमोर नारळ खडी साखर ठेवता, अगदी ताई नारळ आमच्याकडनं घेणं शक्य होत नाही, मग आम्ही काय करू शकतो, तर तुम्ही अगदी फूल जरी महाराजांना अर्पण केलं, मठात जाऊन, केंद्रात जाऊन, मंदिरात जाऊन केलं तरीही चालेल. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही, मठ नाही, मंदिर नाही आहे, त्यांनी काय करा, त्यांनी घरातही महाराजांना एका चाकाने कुठलंही फूल, एका हाताने कुठलंही फूल अर्पण करायचं आणि महाराजांना विनंती करायची की महाराज आजपासून तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घेणार आहात, वर्षभरात माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही करून घेणार आहे. खरं तर महाराज सगळेच करून घेतात, पण एक पाऊल आपल्यालाही टाकायचं असतं, आपलं काम असतं ते. आपण एक पाऊल टाकल्यावर महाराज दहा पाऊल आपल्यासाठी येणारच, यात काही शंका नाही. संकल्प करायचा, कितीही अडचणी आल्या, मला कितीही सुख मिळो, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही आणि मला कितीही दुःख मिळो मी तुमच्यावर कधीच रागवणार नाही, मी तुमची सेवा करणार. उलट माझे संकट आल्यावर माझी सेवा जी मी करते आहे ती मी जास्त वाढवणार. महाराजांना हीच प्रार्थना करायची असते की सेवेमध्ये सातत्य आहे किंवा ते तुम्ही घडवून आणा, घडवून आणा. करता करविता महाराज तुम्ही आहे आणि मी फक्त निमित्त मात्र आहे. तुमच्याकडनं किती सेवा करून घ्यायची, किती उपासना करून घ्यायची हे सगळं महाराज जाणतात. मग पण हे तुमच्याकडनं करून घेण्यासाठी पण तुमची आतली परिस्थिती पाहिजे. तुम्हाला पण महाराजांबद्दल तळमळ असणं ही नक्कीच महत्त्वाचं असतं. तुम्हालाही स्वामींबद्दल एक आस्था असणं महत्त्वाचं आहे. विरोध काहीही झाला तरी स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय मी नक्कीच पठण करणार. आता बऱ्याच वेळा खूप ताईंना असा एक प्र-, प्रश्न पडतो की एक अध्याय पठण केला तर चालतो का? खरं सांगू का, एक अध्याय पठण करायला अगदी एक ते दीड मिनिट लागतात. आता जर तुम्ही चोवीस तासांपैकी महाराजांसाठी जर दहा मिनिट का दहा मिनिटं काढत नाही तर महाराजांनी माझं ऐकावं आणि महाराजांनी माझी इच्छा पूर्ण करावी असं अजिबात तुम्ही म्हणायचं नाही. तीन अध्याय अकरा माळी ह्या झाल्याच पाहिजे. नामस्मरणाचे अखंड फायदे आहे. अखंड तुम्ही चालता, बोलता, उठता, बसता नामस्मरण करू शकता. अकरा माळी महाराजांचे आपले निरंतर नामस्मरण असतात, ते करत असतो आपण. अकरा माळी महाराजांच्या रोज पठण करायचे आहे, म्हणजे जप करायचा असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने नाही शक्य होत तर एक माळ तरी करावे. आणि त्या एक माळमध्ये मी आणि माझे महाराज, बाकी दुसरं काहीही नाही. संसार नाही, मुलं नाही, कोणी नाही, कोणीच नाही, फक्त मी आणि माझे महाराज. कधी कधी महाराजांनी खूप काही दिलंय म्हणून सेवा करून बघा ना, काहीतरी मिळावं म्हणून काय सेवा करता. संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी ओझं असतं, <coughs> मनावर ओझं असतं की मला करायचं आहे, काही पण हो तिकडे एक परत करून मी मोकळे होऊन जाते. पण काहीही न मागता सेवा करा. आज खूप दुःख आहे, मग ते सांसारिक आहे, आर्थिक आहे, शारीरिक आहे, मानसिक आहे. आपण मनुष्य आहोत, मनुष्य जातीत खूप दुःखाने भरलेला आहे. आणि जेव्हा हे सगळं असूनही फक्त महाराज, महाराजांसाठी मी सेवा करत असतो, जेव्हा ही भावना असते ना, तेव्हा बघा हळूहळू प्रश्न सॉल्व्ह होतात. एक ठरवायचं की माझ्याकडनं एक स्वामी भक्त मी घडवणारच. भले काय असतो ना की माझ्या जवळपासचा एखादा मित्र आहे किंवा माझी एखादी मैत्रीण आहे, काही माझे नातेवाईक आहे की ज्याला महाराजांची खरंच गरज आहे. आपलं बऱ्याच वेळा एक स्वार्थी वृत्ती होते की मी माझं महाराजां महाराजांनी भलं केलं तर मी ते माझ्यापर्यंत ठेवते. अजून जर चार लोकांचं भलं झालं आणि जर तो जर माझ्या पुढे निघून गेला तर एक वृत्ती असते ती माणसाची, मानसिक वृत्ती ज्याला आपण म्हणत असतो. पण ती सगळी तुम्हाला बाजूला ठेवून द्यायची आहे. ज्याला महाराजांची गरज आहे ना त्याला मी महाराजांसमोर आणणार. ज्याला ज्याला गरज आहे मी म्हणणार की बाबा एकदा तरी केंद्रात जा, आरत्या कर, स्वामी चरित्र सारामृत हातात घे, नामस्मरण कर, बघ एखाद्याला महाराजांच्या चरणाजवळ आणून ठेवायचं काम आपण करायचं.
करत असतो, नंतर त्याचे कर्म महाराजांनी तो बघून घेतील. प्रत्येकाची आपण जबाबदारी घ्यायची नाही, पण हो, ज्याला गरज आहे त्याला महाराजांसमोर आणायचं, त्याला म्हणायचं तू केंद्रात एकदा नक्की जा, आरती कर, तू सेवा कर, तुझ्या अडचणी दूर होणार. बघा, एखाद्याची अडचण जेव्हा तुम्ही मार्गी लावत असता तेव्हा महाराज आपल्यासाठी काहीतरी करत असतात आणि हे खरंच आहे. मी कोणासाठी जरी काहीतरी चांगलं करत असेल तर महाराज त्या क्षणात माझ्यासाठी काहीतरी चांगलं करत असतात. फक्त वर वर देखावा काहीही कामाचा नाही. जगाला दाखवायचं मी खूप चांगली आहे, मी खूपच चांगली आहे आणि माझ्या मनात काय आहे नाही माझ्यापेक्षा महाराज चांगले जाणत असतात. त्यांना माहिती आहे मी जगाला कितीही चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला पण माझ्या अंतर्मनात काय आहे आता आहे महाराजांना माहिती असतं. म्हणून करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र. तुम्ही म्हणत असता की ताई तुझ्यामुळे मी स्वामी सेवेत आलो, अजिबात नाही, हे तुमच्या नशिबात होतं. माझा व्हिडिओ सुद्धा तुमच्या समोर येणं हे सुद्धा तुमच्या नशिबात होतं. कदाचित एका मागच्या जन्मात काहीतरी काय म्हणतो ना, तुमचे कर्ज आहेत माझ्यावर किंवा महाराजांचे कर्ज आहे की मी तुमच्या मार्फत येते किंवा काही ना काही तोडकी मोडकी सेवा तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करते आणि हे कर्ज आहे जे म्हणजे तुमचं माझं, तुमच्यावर म्हणतो ना आपण की मला तुमचे काही मागच्या जन्मीचे ऋण फेडायचे आहे, मला महाराजांचे ऋण फेडायचे आहे, तर एक कर्ज आहे तुमचं माझ्यावर की ते मी फेडण्यासाठी हे काम करत आहे किंवा सेवा महाराज माझ्याकडनं करून घेत आहे. आपण कोणीही नाही, सगळं महाराज जिथून सुरुवात शेवटमध्ये आले सगळं सगळं महाराज आहे. मी कोणीही नाही म्हणून तुमचं नशीब चांगलं होतं की तुम्ही स्वामी सेवेत आला, त्याच्यासाठी महाराजांचे धन्यवाद म्हणा. आणि एकच सांगते की खरंच ज्याला गरज आहे ना त्याला महाराजांसमोर आणून ठेवा. तुम्हाला उद्या पुण्यतिथीनिमित्त एकच संकल्प करायचा आहे. अगदी तुम्ही केंद्रात नाही शक्य झालं तर घरात करा. मासिक धर्म विटाळ जरी असेल तर मनातल्या मनात स्वामी बसलेले आहे, त्यांना प्रार्थना करायची की महाराज माझ्याकडनं तुम्ही न सेवा करून घ्या आणि करूनच घ्या, मी ही सेवा करणार, तुम्ही करून घेणार, मला माहिती आहे माझी सेवा झाली, महाराज मी तुम्ही करून घेणार, तर ते करून घ्या, करून घ्या, करून घ्या, ते करून घेतच असतात. पण नाही महाराज ही सेवा झाली आहे, मी एवढ्या वर्षात माझ्याकडनं तुमची सेवा करणारच, एकदाही खंडन पडू देणार नाही आणि खंडन पडणारच नाही. असं जेव्हा ती मानसिकतेने सेवा करत असतो ना तेव्हा आपण त्यांची बांधील असतो की नाही बरं का मी महाराजांना वचन दिलं आहे की महाराज मी तुमची सेवा करणार, चला आता मग सेवेला लागा, नाहीतर काय होईल. कारण महाराज आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे त्यांनी आणि ते आपल्यासाठी नेहमीच करत असणार आहे. बघा एक खूप छान गाणं आहे की सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी. येस, आपल्या सोबत कोणीच नसेल आणि कोणी नसलं तरी चालेल, अख्खा ब्रह्मांड चालवणारे जगाचे चालक मालक पालक आपल्या सोबत असल्यावर कोणाचीही भीती नसते. तुमचे कर्म चांगले आहे ना, महाराज तुमच्या सोबत असणार आहे. काळजी करू नका, फक्त तुम्ही सेवा सोडू नका. बस मी तुम्हाला एकच सांगेल, सेवा सोडू नका. गुरुचरित्र पारायण जेवढं करण्याचा प्रयत्न करता जेवढं तेवढं करावं. स्वामी चरित्र जेवढं करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं तुम्ही करावं. नामस्मरण अखंड करू शकता, ज्याला कुठलंही बंधन नाही. कधीही कुठेही केव्हाही महाराजांचं नामस्मरण तुम्ही नक्कीच करू शकता. जो महाराजांचं नाम जप करतो त्याला महाराज अखंड जपत असतात, यात काहीही शंका नाही. तर झालेली आजची सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.